बघ जर पोऱ्या काला झाला पूर्ण. आता काला झाला, मला बघेल कोण मग?
आला झालं तर दिलवाला आहे. काय?
बाहेर गेले तुमचे MI.
आमची नाही आहे.
7 बॉल 23 रन, 7 बॉल 23 रन पाहिजेत गाईज. लय बेकार मॅच बाबा. हे बघा, हे बघा. कर फोन तर कट कर.
अरे यावेळेस पण मारणार मी, सगळ्यांना मारेन, एकाला पण सोडणार नाही.
आणि नेमकी कॅच आली हातामध्ये, मोबाईल डायरेक्ट खाली टाकला बाई, डेंजर. मस्त की गरम गरम कांदे पोहे सकाळ सकाळ खायला आता. सो हे गाईज, तर कशा तुम्ही सगळेजण? I hope तुम्ही सगळेजण मजेत असणार आहात आणि असंच मजेत राहा. मी पण मजेत असतो, तुम्ही पण मजेत राहा. तर मित्रांनो, जर कोण नवीन असेल आपल्या चॅनलवरती तर सगळ्यात पहिले तर जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला मेन ऑलवर करा, कारण का भरपूर जणांना माझे जे ब्लॉग्स आहेत जे मी अपलोड करतो ते खूप जणांना पोचत नाहीत आणि मला विचारत सुद्धा असतात की दादा नवीन ब्लॉग टाकतोस तर त्याची नोटिफिकेशन आमच्यापर्यंत येतच नाही आहे. तर ॲक्च्युली मी तुम्हाला सांगतो सीन का होतो, तुम्ही लोक काय करता माहिती आहे का? बघा आता मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगतो, पहिले ते फॉलो करा. पहिले बघा, सगळ्यात पहिले इथे सबस्क्राईबचा बटन दिसेल तुम्हाला, त्याच्या एक्झॅक्ट बाजूला बघा जो घंटा दिसतोय तुम्हाला, बेल दिसतंय, त्याच्यावरती क्लिक करा आणि क्लिक केल्यावरती तुम्हाला ऑल आणि असे 3 टाईपमध्ये येतील. त्याच्यामध्ये पहिलावाला करा, म्हणजे ऑलवरती करा, म्हणजे मी जो कोणताही ब्लॉग अपलोड करेल तो सगळ्यात प्रथम तुमच्यापर्यंत पोहोचून जाईल आणि त्या ब्लॉगला सुद्धा तुम्ही भरपूर जास्त एन्जॉय करू शकता आणि शेअरमध्ये जाऊन सगळ्यांना शेअर करू शकता. एकदम इझी आहे, काय जास्त हार्ड नाही आहे. एकदम इझी प्रकारे जाऊन तुम्ही बेल आयकॉनला ऑन करा आणि तिकडे जाऊन ऑलवर करा, म्हणजे डायरेक्ट नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचून जाईल. तर मंडळी आता तर सकाळ सकाळ मस्त की उठलोय मी आणि आता पहिला तर चाललोय कामावरती. आता हे बघा हँडशूज वगैरे सगळे घातलेले आहे, कारण का बाई भरपूर जास्त ऊन आणि 2 दिवस झाले पाऊस सुद्धा भरपूर जास्त आला होता आणि त्या टायमाला मी ब्लॉग शूट केला नव्हता. पण काय नाही, अजून तर पावसाचे भरपूर दिवस बाकी आहेत, वादळ बिदळ जाम काय काय बाकी आहे, ते सगळे ब्लॉग तुम्हाला बघायला भेटणार आहेत. पण मंडळी चला आता मी जातो पहिला कामावरती, कारण का पप्पांनी मला सांगितलं होतं आधीच का लवकर लवकर जा आणि ये. सो चला आता मी पटापट जातो कामावरती. कामावरती तर निघलेलो आहे आणि सगळ्यात मेन म्हणजे तर टोपी घेतली, कारण का बाबा गरम होतं ना, त्याच्यामुळे त्याच्यात केस पण बघू शकता बाई, कटिंग वगैरे करायला जायचे आहेत, पण भरपूर दिवस झाले जात पण नाही, कारण का कंटाळा येतो बाई, हे गरमीत जायला पण कंटाळा येतो. असं वाटतं ना कधीतरी टकला करावं डायरेक्ट बाई, एकदम बारीक केस करावी. मम्मी मला दरवेळी बोलतं बारीक केस काप म्हणून, पण मला रील वगैरे शूट करायला लागतं, त्याच्यामुळे मी करत नाही बारीक केस. आणि आज तर आपण चाललोय डेव्हिलला घेऊन, कारण का माझी नॉडी तर बघू शकता भरपूर, आज तर खूप दिवस झालेत कवर पण बघितलं ना, अजूनपर्यंत काढला पण नसेल मी कवर. बघा पूर्णपणे नॉडी अजूनपर्यंत अशी स्टॉप राहिली आहे, अजून चालवलीच नाही मी तिने, भरपूर दिवस झाले पण गाडी मी चालतच नाही, कारण का जास्त माझं रुटीनच होत नाही बाईकवरती म्हणून. तर आपण आज चाललोय डेव्हिलला घेऊन. सो चला आता फटाफट निघूयात आपण.
A few moments later.
तर काय जस्ट आता सगळी कामं करून झालेली आहेत आणि भरपूर जास्त गरम होतं, सिरियसली सांगू नाही शकत एवढं जास्त गरम होतं यार. काय नाही, चला तर चाललो घरी मी फटाफट. तर काय जस्ट आता घरी पोहोचलेलो आहे. जाम गरम होत आहे का मम्मी? बेकार बेकार गरम होतात.
जामच काय
पाऊस येणार वाटतं जोरान.
काय माहिती येतंय का काय करते मरणाची गर्दी केली.
अरे बघ जर पोऱ्या काला झाला पूर्ण. आता काला झाला मला बघेल कोण मग?
काला झालं तर दिलवाला आहे, काला झालं तर दिलवाला आहे.
अरे यार दिल को छुई हुई बात कही है मेरी मम्मा ने. तो गाईज मी काला झालो ना तर मला रोज दुधाने आंघोळ करायला लागेल ना मम्मी. सो ठीक आहे, आता मी घरी आलो पहिला, तर पहिलंच आता हात पाय धुतो आणि फ्रेश होऊन पहिला बसतो थोडासा फॅन खाली, कारण का भरपूर जास्त गरम करते. तुम्ही सुद्धा बाहेर जाल ना कुठे तर टोपी वगैरे सगळं काय असेल ना सगळे सोबत ठेवा. तुमच्या पाण्याची बॉटल तर मेन सोबत ठेवा, कारण का जागोजागी तहान लागते. मी स्वतः जिथे पण जातो ना आता दुकानं वगैरे ते पाणी वगैरे पितच असतो सारखं, माहिती आहे का. तर काय नाही म्हणजे जरा पटकन जातो मी आता, फ्रेश होतो आणि नंतर तुम्हाला भेटतो.
A few hours later.
तर जस्ट मस्तपैकी झोपेतून उठलेलो आहे मी. सिरियसली तुम्हाला सांगू ना, दुपारी बोललो ना फ्रेश वगैरे झालो आणि असंच पडलो, तो एवढा गाढ झोपलो होतो ना, तो आता उठलेलो संध्याकाळचा टाईम झालेला आहे, 5-5:30 वाजलेले आहेत. आणि आता मी पहिला घेतो अंडा करायला, कारण का सगळेजण झोपलेले आहेत, मी एकटाच उठलेलो आहे, कारण का भूक लागली मला, पोटात गुडगुड नुसतं असे उंदीर धावं होते, बोलतात की भाई काहीतरी खाऊन घे. म्हणून आता जरा अंडा करतो खायला पहिला, कारण का भूक लागली ना तर मला काही सुचत नाही मग पहिला खाल्ल्याशिवाय. सो झाला पटकन मी आता अंडा करून घेतो आणि मग पहिला खाऊन घेतो मी. भाई आज त्याच्यामध्ये RCB आणि CSKची मॅच आहे भाई, आपल्या मेन CSK सगळ्यात विषय खोललं भाई, काय मजा येणार आहे आजच्या मॅचमध्ये सुद्धा बघायला. सो तुम्ही सुद्धा ब्लॉगमध्ये बनून राहा असेच. आणि चला पटकन आता अंडा करून घेऊयात. तर चला मंडळी, जस्ट आता माझा मस्त की झालेला अंडा फ्राय करून बघू शकता तुम्ही. आणि अशा पद्धतीने मी काय अंडा करतो आणि माझा खात असतो मी एकटाच. तर चला मंडळी, आता पटकन मी घेतो खाऊन आणि मग नंतर जातो खाली क्रिकेट खेळायला, कारण का पोरं बोलले होते का भाई ये खेळायला करून, आणि त्याच्यामध्ये अंधार सुद्धा व्हायला आलेला आहे, पण तरी सुद्धा 1-2 बॉल खेळायला भेटलं तर ठीक आहे. तर चला पटकन आता मी खाऊन घेतो.
बाई बॅटिंग, बाई बॅटिंग, बाई बॅटिंग, बाई बॅटिंग, बाई बॅटिंग <laughs> आला. मी कोण? अरे पण मी एवढा खुश झालो, मी कोण ते? हा मग बरोबर आहे बाई, बरोबर आहे भाई. बॅटिंग आली आमची भाई, टेस्ट मॅच केलं होतं भाई. भाई बॅटिंग आली, भाई बॅटिंग आली. ए चिडायला लागला आता, चिडायला लागला. साला मस्का मारतो का भाई? बॅटिंग आहे आमची. ए फील्ड झालाय भाई.
चल बॉल.
दुकान भाई, बॉल आणायला पैसे.
有人，
गाई तुम्हाला सांगू ना, ज्यावेळी आता पैसे घेतले जीपे, दुकान उघडं माहितीये का, 5 पावलांवर पण नसेल इथे, पण भाईनी इथले इथे जीपे केले. विचार करा, चालायचा कंटाळा अजून काय नाही भाई, खाते पिते करके भाई, चालायचा कंटाळा अजून काय नाही. ए RCB तू धावू नको, थांब जरा, आज मॅच आहे आपली. RCB, ए RCB थांब, पळायला लगेच. गाई जस्ट आमच्या आता झाले मस्त आहे की खेळून क्रिकेट, आणि इज्जत नाही यार खरंच तुम्हाला सांगून असं बोलतात ना, तुमच्यामध्ये खेळणारा कोण प्लेअर असेल ना, त्यामध्ये मी आहे भाई. सगळे पाहिले, सगळे पाहिले भाई, फक्त हवा एकटा RCBचा बॉलर राहिला होता, पण काय नाही बघा, 2 बॉल खेळलो नाही, आता घरी झालं गप. अंधार केला पोरांनी पूर्ण, पण मग बॅटिंग नाही दिली खेळायला. चल बाय, मॅच देख अभी, मॅच देख. बॉल घेऊन जा भाई, बॉल दिला, काय करू मी घेऊन भाई बॉल, घरी जाऊन एकटाच घ्यायला लागणार आहे मला आता वाटतं. चला जातो घरी आता. चला काही मॅच चालू झाली अशा प्रकारे, Virat Kohli versus MS Dhoni. Mummy तुमच्या MI ला काय आला, बाहेर गेले, बाहेर गेले तुमच्या MI.
काय आमची नाही आम्ही,
有人，
कालपर्यंत आमची होती, आज डायरेक्ट संबंधच तोडला. MI म्हणजे काय असतं?
आमचं यमाई फमाई आमचं काय नाही.
खपले झाले, बाहेर गेले भाई. ओनली वन CSK. मंडळी आजची मॅच भरपूर जास्त मजेदार होणार आहे, फुल इंटरेस्टिंग आहे बघण्यामध्ये.
CSK PSK RCK फिरसीके काय नाही.
तू जाऊ दे, तू नको बोलू काय. आपला बॅट पकडली आहे कधी तू?
आपण कुछ नाही, आपने को कुछ नहीं मालूम.
तू कधी बॅट पकडली का?
बॅट नाही, मी विटी दांडू खेळलोय, विटी दांडू खेळलोय.
एकदम इन्होंने वक्त बदल दिया, जज्बात बदल दिए, जिंदगी बदल दी. ओ भाई, मारो मुझे, मारो मारो मुझे मारो.
हिटवी दांडू.
मग विटी दांडू असा.
A few moments later.
तर काय जस्ट आता बसलोय मी जेवायला आणि सगळेजण बसले बेडरूममध्ये जेवायला, पण मी तर भाई इथेच बसलोय जेवायला. मस्त की चिकन भात आपला आणि इथे काकडी वगैरे आणि कांदा घेतलेला आहे. आणि मेन म्हणजे मॅच बघण्यासाठीच मी एकटाच हॉलमध्ये बसलो आहे, बाकी सगळेजण बेडरूममध्येच बसले आहेत. भाई आज तर मेन मॅच आहे बघायचे म्हणजे, कारण का क्वालिफाय होईल आज आपली CSK का RCB होईल काय माहिती नाही, पण इंटरेस्टिंग वाटतं मॅचची मजा काय भाई, भरपूर जास्त मजा येते मॅच बघायला सुद्धा.
जे क्रिकेट वगैरे खेळतात ना त्यांच्याकडे तर भाई एक उत्सुकता असते की भाई माझी ही टीम आहे, माझी ती टीम आहे. असं काय नाही, मी पण एक CSK म्हणजे एक सपोर्ट म्हणून करतो, पण काय विषय नाही. पण मी पहिल्यापासून खूप पहिल्यापासून करतो. तर चला पटापट आता जेवतो मी, आणि जेवतो जेवतो मॅच बघायची तर भाई वाईबच वेगळी असते. काय कमेंटमध्ये सांगा, तुम्ही सुद्धा तसंच करता ना, मी तर तेच करतो भाई, जेवता जेवता मॅच पहिले बघतो. गाईज यार जाम बेकार सीन होत आहे, जाम बेकार सीन. बघू शकता CSKची मॅच चालली आणि एक नंबर आहे. म्हणजे दोन्ही मॅचींचे एवढे टफ चालले ना क्रिकेट, खतरनाक चालले मॅच, एक नंबर झालेले आहे. पण बघू शकताय. आणि क्वालिफाय होण्यासाठी अजूनपर्यंत नाही बोलता 25 रन तरी पाहिजेत, आणि जर जिंकायचं असेल तर आपल्याला किती समथिंग 50-51 रन काहीतरी पाहिजेत. पण माझ्या मते तरी काय माहिती नाही काय होणार आहे. आणि माझा 12चा टर्फ आहे, तर बघू शकता टाईम किती झालेला आहे बघा, इथेच बघा. मी जाणार आहे टर्फला आता खेळायला, पण पहिला मॅच भाई एवढी इम्पॉर्टंट ना, असं हृदय ना धकधक करते भाई,
मेरे को तो ऐसा धक धक हो रहा है. मेरे को भी हो रहा है.
काय माहिती का, पण ठीक आहे यार, भारी वाटते भाई, ते एक नंबर वाटते, फिलिंग खतरनाक आहे. मॅचचीच वाट बघतोय कधीची. इथे 7 बॉल 23 रन, 7 बॉल 23 रन पाहिजेत गाईज. लय बेकार मॅच बाबा, हे बघा, हे बघा खतरनाक. अरे लवली, अरे लवली, अजून मॅच आहे हातात भाई, पाणी पी, ज्यूस पी, अजून मॅच आहे हातात, अजून मॅच आहे हातात, अजून गेली नाही, अजून गेली नाही भाई. जाम जाम भारी वाटतंय, काय काय सांगू तुम्हाला, एकदम खतरनाक वाटतंय. क्वालिफाय होते बस, बाकी काय नको भाई, बाकी पुढच्या मॅचचा पुढच्या मॅचला बघू, क्वालिफाय होते फक्त. गाईज काय खतरनाक सिक्स मारला, एकदम खतरनाक यार. बिचारा विराट कोहलीची मला दया येते यार, सिरियसली काय सांगू. पण भाई तो प्लेअर पण एक नंबर आहे, विषय खोल. बिचारा दरवेळी मेहनत करतो टीमसाठी, पण भरपूर जास्त. आणि मॅक्झिमम सिक्स यार, सिरियसली. आपल्या माहीचा सिक्स बघा यार भाई, गेला बघ कुठे बॉल, तो बघा, तो बघा भाई, आर पार स्टेडियमच्या बाहेर बॉल डायरेक्ट. खतरनाक खतरनाक बॉल गेला भाई. ठीक आहे, एक मॅचचे एन्जॉयमेंट सांगतो तुम्हाला. नाही गेलं भाई. मंडळी 2च बॉल बाकी राहिलेत फक्त, आणि 2 बॉलामध्ये क्वालिफिकेशनसाठी 10 रन पाहिजेत आणि जिंकण्यासाठी एवढे रन पाहिजेत. आणि हे मागच्या वर्षासारखंच झालं. मागच्या वर्षी फायनल मॅच जे आपल्या जडेजाने काढली होते ना भाई, सिरियसली एक सिक्स आणि एक चौक्यामध्ये मॅच काढली. माही आवड झाला आपला थोडक्यासाठी. हा बघा, हाच तो क्षण मागच्या वर्षीचा जो होता फायनल मॅच जिंकण्याचा. सो यावेळी सुद्धा असाच सीन झालेला आहे भाई, एक सिक्स आणि एक फोर कंटिन्यू पाहिजेच. बघूयात काय होतं, 2 बॉलात गेले.
ओ टूटा टूटा एक परिंदा ऐसे टूटा कि फिर जुड़ ना पाया. लूटा लूटा किसने उसको ऐसे लूटा
फोन कट कर, फोन कट कर, फोन तर कट कर भाई.
कि फिर उड़ ना पाया.
अरे यार गाई सिरियसली तुम्हाला सांगू ना, आता आता आताच रात्री चिडवायला लागल्या मला. आता उद्या सकाळी फक्त माझ्या बघा कशी पोरं चिडवणार आहेत मला ते. यार हरले यार, आ भाई म्हणायला लागला यार. सिरियसली गाई जर जाम म्हणायला लागला यार, म्हणजे जाम म्हणायला लागलं. म्हणजे आता आज तिकडे गेलो होतो तर टर्फला गेलो, बॅटिंग चालली का माहिती नाही, एवढा म्हणायला लागला माझ्या.
हारून गेले CSK ला.
भाई भाई आला भाई, RCBचा फॅन आला भाई.
स्टोरी बघा फक्त.
जाम म्हणायला लागलं भाई, जाम म्हणायला. सगळ्यांचे फोन यायला लागत पटापट हरले म्हणून, माहितीये का. चला काही चालू आता आम्ही टर्फला, तर आता तिकडे ग्राउंडवर जाऊन भेटूयात. जास्त आता पोहोचलेलो आहे आम्ही पिचवरती आहे बघा आमचा टर्फ. ही ते हे लावलं रे, प्लॅस्टिक बिस्टिक लावला. आणि अजून अजून जाम जणांचे बाकी आहेत, तर सगळेजण आल्यावरती आपण मस्त की मॅच खेळणार आहे. सो मजा येणार आहे. तर ही मॅच बघा आता भाई, आता आमची CSKची जी मॅच झाली ती जाऊ द्या, आता ही मॅच मेन आहे भाई, ही मॅच मेन खेळायची आपल्याला. आता बॉलिंग बिलिंग पार एकदम बेकार टाकतो हा का भाई, हो मला प्रत्येक वेळी मारतो.
अरे यावेळेस पण मारणार मी, सगळ्यांना मारेन, एकाला पण सोडणार नाही.
<laughs> भाई आज CSK हरली, जाम म्हणायला लागला भाई.
मी जाम खुश आहे आज RCB जिंकल्यामुळे.
अरे यार सगळे आज सगळे खुश आहेत काय माहिती ना मला, पण भाई मी एकटाच CSK सगळे नुसते मारतात मला भाई, काय बोलतो मला. आता जाऊ द्या, आता एवढे सगळे प्लेअर आपले येतील आणि मग त्या आल्यावरती मग आपण मस्त काही मॅच खेळूयात. तर पण ब्लॉगमध्ये बनून राहा, कारण का भरपूर असं रात्री आहे. सो नाईटचा टर्फ आम्ही घेतो, सॅटर्डे संडे सगळ्यांना सुट्टी असते, सो आम्ही तेव्हाच घेतो सगळेजण. तर चला आता.
अरे बाप रे बाप.
तर गाई ही जी मॅच चाललेली आहे ना, ही एकच ओव्हरची मॅच आहे, एकदम खतरनाक मॅच चाललेली आहे बघा. बाउंड्रीला उभा आहे तरी पण मी व्हिडिओ काढतोय. शाबास शाबास शाबास. मंडळी 6 बॉलची मॅच आहे लास्ट, कारण का टाय झालेली मॅच त्याच्यामुळे. आणि फुल सिस्टमॅटिक भाई, खतरनाक भाई. भाई साहेब भाई तुम्हाला बोललो ना, आता मी बाउंड्रीला उभा आहे आणि नेमकी कॅच आली हातामध्ये, मोबाईल डायरेक्ट खाली टाकला भाई, डेंजर.
झाले आज 6 बॉलला 6 पाहिजे.
6 बॉल 8, 1 रन झालाय, 7 पाहिजेत. शाबास शाबास शाबास, 1 रन फक्त भाई. तिकडे हारली, इथे तर CSK जिंकेल. चला 1 रन जिंकलो, लवली लवली भाई. गरम बघा गाईस, काय बेकार गरम होतं, एकदम बेकार. हवाच नाही येते का थोडी पण हवा नाही, हवा सोडून मच्छर जाम येत आहेत.
भाई बाउंड्रीला उभा आहे, लक्ष देऊन उभं राहायला लागतं भाई. चला आता लास्टच ओव्हर बाकी आहे. चलो गाईज पॅकअप झाले. हा चलो बाय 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 बाय. चला गाईज झालेले आहेत, वाजून झालेले आहेत, आता 3 वाजलेले आहेत आणि आम्ही आता पॅकअप करतोय आणि चाललो आम्ही आता घरी. चला मग भाई चालू होता ब्लॉग. चलो बाय बाय. चलो बाय, नाश्ता खालो, नाश्ता खालो, खा खा. चला मंडळी मस्त की गरम गरम कांदे पोहे सकाळ सकाळ खायला. आता जस्ट आता पोहोचलेलो आहे बिल्डिंग खाली आणि भरपूर जास्त उशीर झालेला आहे, कारण का आम्ही नाश्ता वगैरे केला आणि तिकडनं थोडंसं फिरलो आणि मग घरी आलो आम्ही. आणि टाईम पण झाला 3:30-4 वाजले. आता घरी जाऊन परत झोपायला लागणार आहे मला. तर काही चला आता जातो मी घरीसुद्धा जाऊन झोपतो आता पहिला, कारण का भरपूर अख्खीच अख्खी जर्सी होली आणि अवतार बघा पूर्ण सेम कातोरी वाटतोय, सेम कातोरी, काहीच फरक नाही. तर चला मंडळी भेटूयात आपण असंच नवीन नवीन ब्लॉगमध्ये पुढच्या. तर जाता व्हिडिओ लाईक कमेंट शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye guys.